नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, हा क्लास केल्याच्या नंतर तुम्ही सर्वनाम कधी जीवनातही विसरणार नाही, कारण यानंतर जी ट्रिक तुम्हाला लक्षात येणार आहे, जो माहिती तुमच्या लक्षात येणार आहे, ती माहिती तुम्ही कधी विसरणारच नाही. लक्षात आलं का मित्रांनो? तर बघूया सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय रे, की एखाद्या नामाच्या ऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. लक्षात आलं? म्हणजे एखादा नाम न घेता त्याच्याऐवजी वापरण्यात येणारा जो काही सर्वनाम आहे त्याला सर्वनाम म्हणतात, प्रतिनाम आहे त्याला सर्वनाम म्हणतात. ओके, तर बघा, नामाची पुनरावृत्ती टाळणारा शब्द म्हणजे नाम होय. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजवणार आहे, फक्त व्हिडिओवर तुम्ही लास्ट पर्यंत थांबा, त्याच्यानंतर तुम्ही कधीही सर्वनाम हा चॅप्टर विसरणार नाही. तर बघा, एकूण सर्वनामे आपल्याकडे नऊ आहेत, त्यामधील मी, तू, तो, जो, हा, आपण, कोण, काय हे स्वतः. लक्षात आलं का? तर एकूण सर्वनामे असा जर कि असा जर प्रश्न आला की एकूण सर्वनाम किती, तर आपल्याला सांगायचे आहेत मित्रांनो नऊ सर्वनामे आहेत. आणि एकूण सर्वनामाचे प्रकार किती, तर आपल्याला सहा सांगायचे आहेत. हे दोन मुद्दे क्लिअर करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत असंच विचारलं जातं. राहील लक्षात? त्याच्यानंतर सर्वनामाचे प्रकार पहा, पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, संबंधी सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. ही संपूर्ण तुमच्या लक्षात राहिली की झालं, तुम्ही शिकले सर्वनाम. वळूया प्रकाराकडे. तर बघा, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. तर मित्रांनो यापैकी पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. सर्वात आधी ज्या ठिकाणी आपण आपला स्वतःचा विचार करतो त्यालाच प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तुम्हाला वाटलं असेल की सर एवढं सोपं. पहा मित्रांनो, की सर्वात आधी आपण कोणाचा विचार करतो? आपण प्रथम असतो की नाही, आपण स्वतःचा विचार करतो, आपण आपला विचार करतो. तर त्या ठिकाणी प्रथम पुरुष कोण आहे रे? प्रथम पुरुष कोण असणार आहे? प्रथम पुरुष मी स्वतः आहे, आपण आहोत. लक्षात आलं का? मी स्वतः आहे, आपण आहोत. आलं लक्षात? म्हणजे प्रथम पुरुष मी आहे. तर उदाहरणाच्या मार्फत बघा, मी उद्या गावाला जाणार. कोण? मी. प्रथम पुरुषवाचक कोण आहे? मी आहे. तर मी उद्या गावाला जाणार. स्वतः काम करून आलो, बरं का, स्वतः काम करून आलो म्हणजे मी स्वतः प्रथम पुरुषवाचक. त्यानंतर बघा, आपण सर्व मिळून राहू, त्याच्यामध्ये मी पण आलो. लक्षात आलं का? त्याच्यामध्ये मी स्वतः पण आलो, आपण सर्व मिळून राहू. त्यानंतर बघा, आम्ही तुम्हाला मदत करू, त्या आम्ही मध्ये मी सुद्धा आलेलो आहे. लक्षात आलं का? मी स्वतः त्या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे हा होईल प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. अतिशय सोप्या पद्धतीने पहा. त्यानंतरचा पहा द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. काय बघत आहोत आपण? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. तर मित्रांनो, आपल्या जवळच्या किंवा आपल्या एकदम समोर असलेल्या व्यक्तीसाठी वापरलेले सर्वनाम म्हणजे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. बघा, आपल्या समोरील म्हणजे हे आपण आहोत समजा, या माध्यमातून शिका. हे आपण आहोत आणि आपल्या समोरील ही एक अजून आहे, लक्षात आलं का, ही एक अजून आहे. याच्यासाठी वापरला गेलेला सर्वनाम म्हणजे कोणता? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. लक्षात आलं का, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम याच्याकरिता वापरला गेलेला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. तर बघा काय विचारतो आपण त्याला, तू कोण आहेस? आपल्या समोरील व्यक्ती आहे म्हणून त्याला विचारतो आपण तू कोण आहेस. त्यानंतर तुम्ही केव्हा आले? आपल्यापेक्षा जर हा वयाने मोठा असेल तर आपण त्याला तू म्हणणार नाही, काय म्हणणार? तुम्ही म्हणणार. लक्षात आलं का, काय म्हणणार आपण? तुम्ही म्हणणार त्याला, म्हणून आपण तुम्ही केव्हा आले. त्यानंतर बघा आपल्यापेक्षा अजून जास्त मोठा असेल, आपल्या आजोबाच्या वयाचा असेल तर आपण त्यांना काय म्हणू, आपल्या समोरच्या व्यक्तीला काय म्हणणार आहोत? आपण इथे उभे राहा. आपण म्हणणार आहोत ना, आपण इथे उभे राहा. द्वितीय पुरुष म्हणजे दुसऱ्या पुरुषाला आपण आपण म्हणणार आहोत. लक्षात आलं. त्यानंतर असंही म्हणू शकतो, स्वतः जाऊन या लवकर. एखादी गृहिणी किंवा एखादी पत्नी आपल्या नवऱ्याला म्हणू शकते ना, आपण स्वतः जाऊन या लवकर, स्वतः जाऊन या लवकर, तुम्ही स्वतः जाऊन या लवकर. म्हणजे ही जे सर्वनामे आहेत ही द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत. म्हणजे आपल्या समोरील किंवा आपल्या जवळच्या असलेल्या व्यक्तीसाठी आपण वापरतो त्याला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. ही व्याख्या कोणत्याही पुस्तकात नाही बरं का, ही आपण स्वतः तयार केलेली वाक्य आहे. त्यानंतरचा प्रकार पहा तिसरा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तर बघा मित्रांनो, आपल्यापासून खूप दूरवर अंतरावर असलेल्या व्यक्तीसाठी वापरलेले सर्वनाम म्हणजे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे होय. बघा आपल्यापेक्षा दूरवर अंतरावर, हे, हे आपण आहोत समजा, हे आपण आहोत आणि आपल्यापेक्षा दूरवर म्हणजे हा इथे असेल, आपल्यापेक्षा हा दूरवर इथे असेल, तर आपण याच्यासाठी कोणते सर्वनाम वापरणार आहोत? हा आपल्यापेक्षा खूप दूरवर आहे, कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावर आहे. लक्षात आलं का? आपण तू म्हणणार आहोत का त्याला? तू म्हणणार आहोत का आपण? नाही. तर त्यांना काय म्हणणार आहोत, तिला काय म्हणणार आहोत? तो, ती, हा जो पण असेल त्याला काय म्हणणार आहोत आपण? ती सध्या काय करते, ही ही बघा ही सध्या काय करते, आपल्यापेक्षा दूरवर असतात, आपल्यापेक्षा जे दूरवर आहे तिला आपण काय म्हणणार? ती म्हणणार ना. म्हणजे आपल्यापेक्षा तिसरा पुरुष म्हणजे तिसऱ्या स्थानावर असणार, ती सध्या काय करते, ती खरंच खूप चांगली होती, सोडून गेली बिचारायला, ती खरंच खूप चांगली होती, म्हणजे ती हा शब्द. त्यानंतर त्या छान शिकवत होत्या बरं का, त्या, तू नाही त्या, आपण तिसऱ्या पुरुषाची गोष्ट करत आहोत, आपण तिसऱ्या तिसऱ्या पुरुषवाचक सर्वनामाची गोष्ट करत आहोत, म्हणजे तो, ती, ते. लक्षात आलं का? तो, ती, ते म्हणजे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम होणार आहे. त्यानंतरचा प्रकार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दुसरा, दर्शक सर्वनाम. तर बघा दर्शक सर्वनाम म्हणजे काय की एखादा घटक किंवा एखादी वस्तू दाखवण्यासाठी किंवा दर्शवण्यासाठी वापरण्यात येणारा सर्वनाम म्हणजे दर्शक सर्वनाम होय. बघा एखादा घटक किंवा एखादी वस्तू दाखवण्यासाठी किंवा ते दर्शवण्यासाठी वापरण्यात येणारा जो काही सर्वनाम आहे त्याला आपण दर्शक सर्वनाम म्हणतो.
तर बघा कसे दर्शवतो आपण, ते माझे घर आहे. जसं हे माझे या ठिकाणी घर आहे पहा, हे माझं घर आहे, तर मी कसं दाखवतो इथून, इथून मी कसं दाखवतो, इथून मी कसं दाखवतो पहा, ते माझं घर आहे, ते माझं घर आहे, म्हणजे मी काहीतरी दाखवण्यासाठी त्याचा सर्वनामाचा उपयोग केला आहे. हा आमचा कुत्रा आहे म्हणतो ना आपण, हा आमचा कुत्रा आहे, हा वाला जो आहे ना हा आमचा कुत्रा आहे. त्यानंतर ती हुशार मुलगी आहे, ती जे मी दाखवत आहे, ही जी मुलगी आहे ना, ही बघा ही मुलगी जी मी दाखवत आहे ना, ही मुलगी, ही मुलगी हुशार आहे, ही मी दाखवत आहे ही मुलगी ही काय आहे, हुशार आहे. या पद्धतीने तुम्ही कव्हर करू शकता. त्यानंतरचा प्रकार आहे प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणजे काय रे, की एखादी वस्तू किंवा एखादा घटक आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. बघा एखादी वस्तू किंवा एखादा घटक आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, तोच सर्वनाम म्हणजे काय, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम होईल. एखादा घटक किंवा एखादी वस्तू आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की कोण आहे काय आहे, त्यालाच अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम म्हणतात. उदाहरणाच्या मार्फत शिकूया. कोणी यावे कोणी जावे, निश्चितपणे सांगू शकतो का आपण की कोणी यावे, याने यावे की याने यावे की याने यावे की याने यावे, म्हणजे यापैकी आपण कोणाचंच सांगू शकत नाही, म्हणजे कोणी यावे हे आपण सांगू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी कोणता सर्वनाम झाला, अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम झाला. त्यानंतर दुसरा उदाहरण पहा, कोणी कोणाचं हसू नये, आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की कोणी कोणाला हसू नये. यानंतरच बघा, कोणी यावे टिकली मारून जावे, कोणी यावे आणि टिकली मारून जावे, यानुसार आपण सांगू शकत नाही की कोणी नेमकं यायचं कोणी, या ठिकाणी कोणता सर्वनाम होईल, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम होईल. त्यानंतर बघा, माझ्या मुठीत काय ते सांग पाहू, माझ्या मुठीत काय ते सांग पाहू, आपण सांगू शकतो का नेमकं काय आहे, त्याने तिकडून काय लपवून आणलेलं आहे आपण सांगू शकतो का, नाही सांगू शकत. म्हणजे त्या ठिकाणी कोणता सर्वनाम होईल, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतरचा प्रकार आहे मित्रांनो चौथा, प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय मित्रांनो, अगदी सोपा आणि सरळ आहे बघा. ज्या सर्वनामांनी फक्त प्रश्न विचारला जातो त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात, ज्यांनी फक्त आपल्याला प्रश्न विचारला जातो. उदाहरणार्थ पहा काय आहे, वाल्मिकीने काय लिहिले, प्रश्न विचारला, वाल्मिकीने काय लिहिले. त्यानंतरचं उदाहरण बघा, कोणी रामायण लिहिले, प्रश्नार्थी चिन्ह सुद्धा आपल्याला दिसेल आणि हे प्रश्नार्थी वाक्य आहे हे आपल्याला कळतं आहे. त्यानंतर बघा, बाजी प्रभू कसे लढले, निश्चितपणे कसे लढले सांगायचं आहे, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की बाजी प्रभू कसे लढले. त्यानंतरचा प्रकार पहा मित्रांनो, प्रकार क्रमांक पाचवा, संबंधी सर्वनाम. आता मित्रांनो संबंधी सर्वनाम म्हणजे काय, की ज्या सर्वनामांनी दोन व्यक्तीमधील संबंध दाखवला जातो त्याला तो सर्वनाम म्हणजे दर्शक सर्वनाम होय. बघा दोन व्यक्तीमधील संबंध दाखवला जातो, बघा कशा पद्धतीने, जो जी जे ज्या, लक्षात आलं का, जो जी जे ज्या हे जे असतात ते संबंधी सर्वनाम आहेत. कोणती सर्वनाम आहेत रे, हे संबंधी सर्वनामे आहेत, हे लक्षात ठेवा.
तर बघा उदाहरणार्थाच्या मार्फत शिकूया. जे चकाकते ते सोनं नसते. बघा जे ते चकाकते सोनं हे एकमेकावर अवलंबून आहेत, हे एकमेकांच्या संबंधात आहेत. म्हणजे जे चकाकते ते सोनं नसते हे वाक्य कस कोणतं असणार आहे? संबंधी सर्वनामाचं. जो करेल तो भरेल. बघा जो करेल तो भरेल, करणारा भरण्यावर डिपेंडेंट आहे, म्हणजे या ठिकाणी संबंध दाखवला आहे. जो बाहेर उभा आहे तो माझा भाऊ आहे. बाहेर असणारा आणि तो उभा असणारा जो कोण आहे तो माझा भाऊ आहे. या ठिकाणी काय दाखवलेला आहे? संबंध दाखवलेला आहे. या पद्धतीने आपण सहावा प्रकार पाहूया, आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय की आपल्या किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या मनाला किंवा आत्मेला वाटून स्वतःहून करून घेणाऱ्या क्रियेला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. बघा आपल्या किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या मनाला किंवा आत्मेला वाटून किंवा त्याच्या आत्मेला स्वतःहून असं वाटेल किंवा त्या स्वतःहून अशी क्रिया करून घेईल, त्या क्रियेला काय म्हणतो आपण? आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतो. तर उदाहरणार्थाच्या मार्फत बघूया मित्रांनो. ती आपणहून माझ्याकडे आली, आपणहून माझ्याकडे आली. तिच्या मनाला वाटलं, बघा तिच्या आत्मेला वाटलं म्हणून ते काय आली? माझ्याकडे आली. ट्रिक आहे बरं का ही मित्रांनो, ट्रिक आहे ना, ट्रिक आहे बघा. आत्म, तिच्या आत्मेला वाटलं म्हणजे तिच्या आत्मेला वाटलं म्हणून ते आपणहून माझ्याकडे आली की नाही, असा त्याचा अर्थ होईल. त्यानंतर दुसरा उदाहरण पहा, ती स्वतःहून त्याच्याशी बोलली. तिच्या आत्मेला वाटलं असेल मित्रांनो की ती तिला वाटलं असेल, तिच्या आत्मेला वाटलं असेल, ती स्वतःहून त्याच्याशी बोलली. तिसरा प्रश्न पहा, पक्षी निज बाळासह बाळगती. तुम्ही कोणताही मराठी व्याकरणाचा पुस्तक बघितला असेल त्याच्यामध्ये हा हा जो उदाहरण आहे हा दिलाच असतो, त्याकरिता मी दिला आहे पक्षी निज बाळासह बाळगती. निज या शब्दाचा अर्थ स्वतः होत असतो. राहील लक्षात मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपले डेली लाईव्ह लेक्चर्स करायचे असतील तर दररोज दुपारी बारा वाजता आणि दररोज सायंकाळी सात वाजता नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.